जय माता दी देवी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या या कथेत आपण दुर्गामातेच्या आठव्या रूपाची, मा महागौरीची दिव्य कथा ऐकणार आहोत. ही कथा मा महागौरीच्या उत्पत्ती, तिची कार्ये आणि तिच्या महिमेशी संबंधित आहे, जी आपल्याला पावित्र्य, शांती आणि साधनेचे महत्त्व समजावते. चला तर श्रद्धा आणि भक्तिभावाने मा महागौरीची ही पावन कथा ऐकूया. मा महागौरीची कथा. मा महागौरीची कथा आपल्याला मा पार्वतीच्या असीम तपश्चर्येची आणि तिच्या समर्पणाची अद्भुत महत्ता सांगते. ही कथा तेव्हाची आहे जेव्हा हिमालयाची राजकुमारी पार्वती यांनी भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या सुरू केली. त्यांनी आपल्या आत्म्याच्या शुद्धीसाठी आणि भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी अन्न आणि पाण्याचा त्याग केला आणि अनेक वर्षांपर्यंत गहन ध्यानात मग्न राहिल्या. त्यांची तपस्या इतकी कठोर होती की त्यांच्या शरीराचा रंग हळूहळू काळा पडला आणि शरीर अत्यंत अशक्त झाले. तरीही देवी पार्वतीने आपली तपस्या सोडली नाही. त्यांचा संकल्प अटळ होता. जोपर्यंत भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांना स्वीकारणार नाहीत, तोपर्यंत त्या तपस्या करतच राहणार होत्या. आपल्या साधनेदरम्यान अनेक वेळा त्यांना आपल्यातील अपार शक्ती जाणवली. हळूहळू त्यांच्या मनात ही भावना जागृत झाली की ही तपस्या केवळ भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी नाही, तर आपल्या आत्म्याच्या शुद्धीसाठी आणि संपूर्ण सृष्टीच्या भल्यासाठी आहे. भगवान शंकर जे मा पार्वतीची ही असाधारण तपस्या आणि त्याग पाहत होते, ते अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी स्वतः त्यांच्यासमोर प्रकट होऊन आशीर्वाद दिला. हे देवी, तुझी तपस्या आणि समर्पण अद्वितीय आहे. मी तुला वचन देतो की मी नक्कीच तुला माझी पत्नी म्हणून स्वीकार करेन. भगवान शंकराचा हा आशीर्वाद मिळाल्यावर देवी पार्वतीचे काळे पडलेले शरीर लगेचच पांढरे आणि तेजस्वी झाले. त्यांचे रूप अत्यंत गोरे, दिव्य आणि प्रकाशमान झाले. हे नवीन रूप केवळ सौंदर्याचेच नाही, तर करुणा, दया आणि पावित्र्याचेही प्रतीक बनले. त्यांच्या शरीरातून निघणारा दिव्य प्रकाश हा संदेश देतो की त्या आपल्या भक्तांची सर्व दुःख आणि कष्ट दूर करून त्यांना शांती, सुख आणि समृद्धी प्रदान करतात. मा महागौरीच्या उपासनेमुळे भक्तांना मानसिक आणि शारीरिक वेदनांपासून मुक्ती मिळते. या प्रकारे मा महागौरीची कथा आपल्यालाही शिकवण देते की आयुष्यात कितीही अडचणी आणि संघर्ष असले तरी जर आपण धैर्य आणि तपस्येच्या मार्गावर चालत राहिलो तर शेवटी आपल्याला प्रकाश, सौंदर्य आणि यश नक्कीच मिळते. त्यांची तपस्या आणि समर्पणाचे हे अनोखे उदाहरण आपल्याला प्रेरित करते की आपणही आपल्या आयुष्यातील अडचणींचा सामना धैर्य आणि धैर्याने करावा. महागौरी प्रती श्रद्धा आणि भक्तिभावाने प्रत्येक अडथळ्याचा सामना करता येतो. मा महागौरीचं स्वरूप अत्यंत सुंदर आणि शुभ्र आहे. त्या आपल्या दिव्य रूपात चार भुजांच्या देवी आहेत, ज्यांचे वाहन वृषभ बैल आहे. हे रूप शांती आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. त्यांच्या चार भुजा आहेत. त्यांच्या एका हातात त्रिशूल आहे, जो शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. त्रिशूलाचा अर्थ आहे की त्या तिन्ही गुण वजा सत्व, रजस आणि तमस वजा यांना नियंत्रित करतात. दुसऱ्या हातात डमरू आहे, जो जीवनाच्या लय आणि संगीताचे प्रतिनिधित्व करतो.
डमरूचे हे स्वरूप ध्यान आणि साधनेसाठी प्रेरणा देते. त्यांचे इतर दोन हात अभय आणि वरद मुद्रेत असतात, जे भक्तांना भयमुक्त करण्याचे आणि आशीर्वाद देण्याचे प्रतीक आहे. त्यांचे शरीर शुभ्र आणि अत्यंत तेजस्वी आहे, जे पावित्र्य आणि निष्कलंकतेचे प्रतीक आहे. मा महागौरीच्या या रूपातून हा संदेश मिळतो की जो व्यक्ती खरी भक्ती आणि तपस्या करतो तो शेवटी शुद्ध आणि निर्मळ होतो. ही त्यांच्या भक्तांसाठी एक प्रेरणा आहे की त्यांनी आपले आंतरिक मनही शुद्ध करावे. मा महागौरीचे वाहन वृषभ म्हणजेच बैल आहे, जो धैर्य आणि परिश्रमाचे प्रतीक आहे. हे दर्शवते की माता आपल्या भक्तांना धैर्य आणि दृढता प्रदान करते, ज्यामुळे ते जीवनातील अडचणींचा सामना करू शकतील. बैलाचे स्वरूप या गोष्टीचे प्रतीक आहे की मा महागौरी आपल्याला आपल्या जीवनातील अडचणी सहन करण्याची शक्ती देतात. मा महागौरीचे मुख्य कार्य आपल्या भक्तांना पावित्र्य आणि शांती प्रदान करणे आहे. त्या आपल्या भक्तांची सर्व पापे आणि कष्ट दूर करून त्यांना शुभ जीवन देतात. मा महागौरीला पापमोचनी म्हटले जाते, कारण त्या आपल्या भक्तांची सर्व पापे आणि कष्ट दूर करतात. जो कोणी खऱ्या मनाने त्यांची उपासना करतो त्याला पावित्र्य आणि मोक्ष मिळतो. भक्तीत समर्पण केल्याने भक्तांच्या मनातील सर्व पापे आणि वाईट गोष्टी दूर होतात. मा महागौरीला सौभाग्य आणि समृद्धीची देवी म्हणून पूजले जाते. त्यांच्या कृपेने भक्तांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्याचा वास होतो. विशेषतः विवाहित स्त्रिया मा महागौरीची पूजा करतात, जेणेकरून त्यांना सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद मिळेल. ही विशेषतः नवविवाहितांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मा महागौरीचे कार्य शांती आणि साधनेचा मार्ग दाखवणे आहे. त्यांच्या उपासनेने भक्तांना मानसिक शांती मिळते आणि ते आयुष्यात ध्यान आणि साधनेचे महत्त्व समजून घेतात. त्या आपल्याला हे शिकवतात की साधनेनेच आत्म्याची शुद्धी होते आणि त्यातून जीवनात शाश्वत सुख मिळते. मा महागौरीच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. खासकरून नवरात्रीच्या आठव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. त्यांच्या कृपेने भक्तांना जीवनातील अडचणींपासून मुक्ती मिळते आणि शांती, सुख तसेच समृद्धी मिळते. त्यांच्या पूजेने विवाहातील सुख आणि सौभाग्य, शांती आणि ध्यान, संकटांचा नाश होतो. मा महागौरीच्या उपासनेने विवाहित स्त्रियांना सौभाग्य आणि सुख समृद्धी मिळते. त्या आपल्या कुटुंबात शांती आणि आनंद आणतात. त्यांच्या आशीर्वादाने दाम्पत्य जीवन में प्रेम और समर्पण की भावना विकसित होते. मा महागौरीच्या उपासनेने भक्तांच्या मनात शांती आणि ध्यानाची भावना जागृत होते. ते जीवनातील नकारात्मकतेपासून मुक्त होतात आणि साधनेच्या मार्गावर चालतात. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात संतुलन आणि आंतरिक शांती कायम राहते. मा महागौरीच्या कृपेने आयुष्यात येणाऱ्या संकटांचा नाश होतो. त्यांची उपासना केल्याने भक्तांना समस्यांचा सामना करण्याची शक्ती आणि हिंमत मिळते. कठीण काळातही ते आपल्या भक्तांना सुरक्षित ठेवण्याचे आश्वासन देतात. मा महागौरीची पूजाविधी अत्यंत सोपी आहे, परंतु ती श्रद्धा आणि समर्पणाने करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. पूजा करताना स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. मा महागौरी समोर दिवा लावा आणि पांढरी फुले अर्पण करा.
ही पांढरी फुले त्यांच्या पावित्र्य आणि सौम्यतेचे प्रतीक आहेत. पूजा करताना पांढरी फुले, धूप, दिवा, चंदन आणि नैवेद्य यांची व्यवस्था करा. मातेला पांढरी फुले, पांढरी वस्त्रे आणि नैवेद्य अर्पण करा. विशेषतः मध आणि गोड पदार्थांचा वापर करा. ओम देवी महागौर्यै नमः या मंत्राचा जप करा. या मंत्राचा जप केल्याने मा महागौरीची कृपा प्राप्त होते. या मंत्राचा उच्चार करताना श्रद्धा आणि विश्वासाने ध्यान करा. पूजेच्या शेवटी महागौरीची आरती करा आणि त्यांना नैवेद्य अर्पण करा. आरतीच्या वेळी सर्व भक्तांनी एकाग्र होऊन सामूहिक आरती करावी. मा महागौरीच्या कथेतून आपल्याला जीवनात अनेक महत्त्वपूर्ण शिकवणी मिळतात. मा महागौरी आपल्याला हे शिकवतात की जीवनात पवित्रता आणि शांती अत्यंत महत्त्वाची आहे. खरी भक्ती आणि तपस्येने आपण आपले जीवन पवित्र बनवू शकतो. आपण आपले मन आणि विचार सकारात्मक बनवायला हवे. मा महागौरीची कठोर तपस्या आपल्याला शिकवते की अडचणीच्या वेळी धैर्य आणि दृढ संकल्प आवश्यक आहेत. त्यांच्यासारख्या समर्पणाने आपणही आपले ध्येय साध्य करू शकतो. धैर्य ठेवल्याने आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळते आणि आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. मा महागौरी आपल्याला हे शिकवतात की साधना आणि धैर्यानेच आपण आपल्या आत्म्याच्या खोलीपर्यंत पोहोचू शकतो. साधनेने आपण आपले मन आणि आत्मा शुद्ध करू शकतो, ज्यामुळे आपल्याला जीवनात सुख आणि शांती मिळते. तर ही होती मा महागौरीच्या उत्पत्ती, कार्य आणि महिमेची कथा. त्यांच्या उपासनेने आपण आपल्या जीवनात पवित्रता, शांती आणि सौभाग्य मिळवू शकतो. मा महागौरीच्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. जर ही कथा सांगताना किंवा समजावून देताना आमच्याकडून काही चूक झाली असेल तर मा भगवतीने आमच्या चुकांना क्षमा करावी. पुढच्या भागात आम्ही दुर्गा मातेच्या नवव्या रूपाची मा सिद्धिदात्रीची कथा घेऊन लवकरच येऊ. तोपर्यंत कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. धन्यवाद. जय मा महागौरी.